sharad pawar यांनी साताऱ्यातून shashikant shinde नावाची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर चर्चा सुरू झाली ती म्हणजे shashikant shinde नावाची. तर नेमकं shashikant shinde आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राकेश, तुम्ही पाहत आहे राजकीय फंडा. खरं तर shashikant shinde एक माथाडी नेते आहेत. त्यांचे कार्यक्षेत्र मुंबई, पण युतीच्या काळात जावळीमधून सदाशिव सपकाळ आमदार झाले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाली. तेव्हा जावळीचा गड ताब्यात घेण्यासाठी थोरल्या पवारांनी एक माथाडी नेत्याला तिथे धाडलं आणि गड ताब्यात घेतला. त्यानंतर जावळीच्या राजकारणात ते रमले असतानाच कोरेगावच्या आमदार शालिनीताई पाटील शरद पवारांविरुद्धचा संघर्ष उभा टाकला. तेव्हा या वाघिणीचा बंदोबस्त करण्यासाठी पवारांनी जावळीच्या वाघाला कोरेगावात धाडलं आणि ताईंचा बंदोबस्त केला. मात्र पुन्हा दुसऱ्या एका शिंदेंनी त्यांना कोरेगावच्या मैदानात आसमान दाखवलं. ही बाब दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यानंतर मात्र पवारांनी शिंदेंना ताकद देण्यासाठी म्हणून विधान परिषदेत संधी दिली. दोन हजार चौदाच्या काळात पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये त्यांनी जलसंपदा मंत्री म्हणून काम पाहिलं. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील रिंगणात असतील अशी चर्चा होती. त्यांचे पुत्र सारंग पाटील हेही इच्छुक होते. मात्र या दोघांच्याही उमेदवारीला सोके यांचाच विरोध झाला. मग दस्तूरखुद sharad pawar यांच्या समोरच श्रीनिवास पाटलांनी यंदा आपण निवडणूक लढणार नाही असे जाहीर करून धक्का दिला. श्रीनिवास पाटलांच्या माघारीच्या निर्णयानंतर नवे पर्याय शोधायला सुरुवात झाली. त्यात काही नाव पुढे आली, पण त्यांनी समर्थता दाखवली नाही. त्यामुळे साताऱ्याचा सक्षम उमेदवार कोण द्यायचा हा शरद पवारांसमोरचा मोठा प्रश्न. अशावेळी sharad pawar पुन्हा एकदा आपली बंदूक शिंदेंच्या खांद्यावर ठेवली. त्यामुळे साताऱ्यात shashikant shinde यांचा सामना udyanraje bhosale यांच्या विरुद्ध होऊ शकतो. अजून महायुतीने साताऱ्यातून आपली उमेदवारी जाहीर केलेली नाही. उमेदवारी जाहीर होताच शिंदे म्हणाले, मी पवार साहेब आणि साताऱ्यातील जनतेचे आभार मानतो. हा चव्हाण साहेबांच्या, पवार साहेबांच्या विचारांना मानणारा जिल्हा आहे. पक्षाच्या स्थापनेपासून सातारा जिल्हा राष्ट्रवादीच्या पाठीशी उभा राहिला आहे. माझी कोणाशीही लढाई नाही, असं shashikant shinde म्हणाले. या जिल्ह्यात शेतकरी जनतेला अपेक्षित नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न करेन. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत, त्यांना आवाज उठवणारा नेता पाहिजे. काही लोकांचा आदर्श ठेवून काम करेन. चार वेळा आमदार मंत्री झालो, कोरेगाव जवळच्या मतदारसंघात पाठबळ दिलं, असं shashikant shinde म्हणाले. आता बघावं लागेल साताऱ्याची जागा कोण राखतं, udyanraje bhosale का shashikant shinde. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.